मुलांनो, चंपकला शाबासकी मिळाली हा पाठ वाचला ना?
हो सर. पण सर, ह्यातील नेमकं काय काय लक्षात ठेवायचं समजतच नाही.
अगं, ते तर खूपच सोपं आहे.
ते कसं काय सर?
त्यासाठी तुम्हाला प्रश्न तयार करता आले पाहिजेत.
म्हणजे काय हो सर?
आता हे बघ, तुला हिचे नाव विचारायचे आहे. तू कसे विचारशील?
तुझे नाव काय?
बरोबर. काय या शब्दाने तू प्रश्न तयार केलास. त्याचप्रमाणे कोठे, का, कोणता, कशासाठी, कोणी, केव्हा यासारखे शब्द वापरून आपण प्रश्न तयार करू शकतो. तर आज आपण स्वतः प्रश्न कसे तयार करायचे ते शिकूया. त्यामुळे तुम्हाला या पाठाचे आकलन व्हायला मदत होईल. मुलांनो, तुम्हाला एखादा पाठ वाचायला सांगितला तर तुम्ही काय करता? तो पाठ भरभर वाचून रिकामे होता. त्यामुळे तुम्हाला त्या पाठाचे आकलनच होत नाही. पण जर आपण प्रश्नांच्या माध्यमातून पाठ वाचला तर तो आपल्याला व्यवस्थित समजेल, आकलन होईल. पण प्रश्न तयार करताना तो आशयाशी संबंधित हवा. म्हणजेच तुम्ही तयार केलेल्या प्रश्नाचे उत्तर त्या उतार्यात असायला हवे. आणि हो, प्रश्न तयार केल्यावर प्रश्नचिन्ह द्यावे लागते. चला आपण प्रत्यक्ष प्रश्नच तयार करायला शिकू. सिया, फळ्यावरील वाक्य वाच पाहू.
सुरेश मामा डोंगरगावी राहायचा.
छान. सिया, आता या वाक्यात डोंगर गावी हे उत्तर हवं आहे, तर तू त्याचा प्रश्न कसा तयार करशील?
सुरेश मामा कुठं राहायचा?
बरोबर. कुठं ऐवजी आपण कोठे असंही म्हणू शकतो. सुरेश मामा कोठे राहायचा? सुरेश मामा डोंगरगावी राहायचा. म्हणजेच आपल्याला ठिकाणाविषयी प्रश्न तयार करायचा असेल तर आपण कोठे किंवा कोणत्या ठिकाणी हे शब्द वापरू शकतो.
आता याच वाक्यामध्ये सुरेश मामा हे उत्तर हवे आहे. नीता, तू प्रश्न तयार कर पाहू.
डोंगरगावी कोण राहायचा?
शाब्बास. जर आपल्याला एखाद्या व्यक्तीचे नाव उत्तर म्हणून हवे असेल तर कोण, कोणी, कोणास, कोणाला या शब्दाने आपण प्रश्न विचारू शकतो.
सर, म्हणजे आपण एखाद्या वाक्यावर दोन दोन प्रश्न तयार करू शकतो?
अगं दोनच काय, त्यापेक्षाही जास्त प्रश्न तयार होऊ शकतात. आता याच वाक्याचं बघ. सुरेश मामा डोंगरगावी राहायचा? हा देखील एक प्रश्नच तयार झाला. याचे उत्तर होय किंवा नाही यामध्ये येते. आता पाठातील पुढचे एखादे वाक्य वाच पाहू.
चंपकला गाव आवडायचे.
आता गाव हे उत्तर येण्यासाठी कसा प्रश्न विचारशील?
चंपकला काय आवडायचे?
वाह, छान. नीता, तू सांग बरं, आणखी कोणता प्रश्न तयार होईल?
हे तर सोपं आहे. कोणाला गाव आवडायचे?
बरोबर. आता मी तुम्हाला पाठातील एक वाक्य सांगणार आहे आणि त्यावर तुम्ही प्रश्न तयार करायचे आहेत. ठीक आहे? चंपकने हिराबागेजवळ केळीची गाडी उभी केली. करा बरं प्रश्न.
मी सांगतो. चंपकने केळीची गाडी कोठे उभी केली?
कोणी हिराबागेजवळ केळीची गाडी उभी केली?
चंपकने हिराबागेजवळ कशाची गाडी उभी केली?
शाब्बास मुलांनो. अशा प्रकारे पाठावर विविध प्रश्न तयार करून आपण पाठ आणखी चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकतो.